गोरेगावमध्ये अकरावा ग्लोबल कोकण आंतरराष्ट्रीय महोत्सव सुरू होतोय. उद्या संध्याकाळी साडेपाच वाजता या महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे आणि उद्घाटनाला माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री उपस्थित राहतील. या महोत्सवात भव्य एक्झिबिशनचंही आयोजन करण्यात आलंय. सकाळी दहा वाजल्यापासून हे एक्झिबिशन सुरू होईल. मत्स्य उद्योग प्रक्रिया, महिला बचत गट व्यवसाय करणारे, गावागावातील लहान मोठे व्यावसायिक या एक्झिबिशनमध्ये सहभागी होणार आहेत आणि पुढील चार दिवस हा महोत्सव सुरू असेल.
Mumbai त राहून सुद्धा कोकणात उद्योग करावेत लोकांनी, तिथल्या तरुणांसाठी तिथे रोजगार निर्माण करावा, यासाठी ग्लोबल कोकण उद्योग संमेलन भव्य करतोय. वेगवेगळ्या विषयातील शेती, पर्यटन, मासे तज्ज्ञ इथे चार दिवस थांबणार आहेत आणि ज्यांना कोकणात आपल्या जमिनी विकायच्या नाहीत, ते विकसित करायच्या आहेत, प्रोजेक्ट्स करायचे आहेत, त्यांना व्यक्तिगत मार्गदर्शनासाठी आपण बिझनेस कॉन्क्लेव्ह ही चार दिवसाची करतोय.
Zee चोवीस तास.